हे पहा जे चित्र आपण त्या ठिकाणी पाहिलेले ब्याऐंशी दिवसाच्या नंतर एस पीनी त्या प्रकारावरती गुन्हा दाखल केलेला आहे त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख त्यांचा बॉडीगार्ड अॅडव्होकेट माधव जाधव यांच्या बाबतीमध्ये कशा प्रकारचं वर्तन त्या ठिकाणी केलं जात आहे अगदी त्यांना म्हणजे बॉडीगार्डला सुद्धा चुटकी वाजवून पोलिसांना चुटकी वाजवून हे कोणाच्या जीवावरती हे लोकांनी केलेले आणि परत त्यांना मारहाण सुद्धा केली आणि या प्रकाराचा फटका महायुतीला बीड जिल्ह्यातल्या इतर पाचही मतदारसंघात बसलाय आम्ही दहा दहा पाच पाच हजार मतं आमचे कमी झाले हा जो प्रकार झाला तो त्याच दिवशी व्हायरल झाला होता एक्च्युअल तत्कालीन एस कलेक्टरांनी लगेच त्याच्यावरती गुन्हा दाखल करायला पाहिजे होता परंतु ब्याऐंशी दिवस उजाडलेत हे चुटक्या वाजणारे हे पिस्तोलवाले हे गुंडाड जे आहेत हे सगळ्याच्या सगळे जेलमध्ये गेले पाहिजेत अशी आमची मागणी आहे आणि यावरून आपण ओळखून घ्या की परळी विधानसभा मतदारसंघात मतदान कसं पार पडलं असेल ते अर्ध्याच्या वरती म्हणजे तीनशे तीस पैकी दोनशे बूथ अक्षरशः ताब्यामध्ये होते हे यावरून सिद्ध होतो नाही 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 ती मागणी त्यांनी केलेली आहे ज्यांनी निवडणूक लढवली त्या उमेदवारांनी करावी त्यांनी करावी आणि दुसरं महादेव मुंडेंच्या पत्नी जर उपोषणाला बसले असतील तर एस पी साहेब एस पी साहेबांना माझी विनंती राहणार आहे की ही बाब आमच्यासाठी लज्जास्पद आहे त्या माऊलीला उपोषणाला बसायची पाळी यायला नाही पाहिजे सोळावा महिना लागलाय आता तिचा त्या माऊलीचा पती जाऊन महादेव मुंडेचे मारेकरी सापडलेच पाहिजेत आणि जे ज्या दिवशी तपास डीवाय एस कडे दिलाय त्या दिवसापासून बारा ते पंधरा लोक परळी मधले गायब आहेत जे गायब आहेत ते एस आणि एल सी बी आणि तिथले डीवाय एस पी यांनी उचलून आणावेत आणि जेलमध्ये घाला लोक शंभर टक्के आकाचा संबंध आहे ज्यांनी महादेव मुंडे मारले त्यांचे ज्या ज्यांनी मारलेले ज्या गुंडांनी ते गुंड आकाच्या मुलाच्या बॉडीगार्ड म्हणून फिरवत होते आतापर्यंत मग आता ते बॉडीगार्ड कुठे गेले अचानक आकाच्या मुलाच्या भोवती अवती भोवती ते नाही आहेत आणि तेच आरोपी आहेत ते आरोपी पकडले पाहिजेत मी शंभर टक्के महादेव मुंडे यांच्या सौभाग्यवती ज्या त्या ठिकाणी बिचारी मायमाऊली उपोषणाला बसले मी शंभर टक्के त्या माउली बरोबर आहे मुख्यमंत्र्यांची भेट घेतली मुख्यमंत्र्यांची भेट घेतली या हे जे सोळा नावांची तुम्ही त्यांना लिस्ट दिली का आणि काय चर्चा झाली हे बघा या नावांची नावाची ला मी यादी दिलेली आहे डिटेल पत्र दिलेलं आहे महादेव मुंडे यांच्या बाबतीमध्ये काय काय झालेले आहेत कोणाकोणाचे मोबाईल डिटेक्ट केले पाहिजेत कोणाकोणाचे जे आहे सीडीआर चेक केले पाहिजेत याचं डिटेल पत्र मी एस पी आमचे जे जिल्ह्याचे नवनीत जे आहेत त्यांना दिलेलं आहे त्यांनी लवकरात लवकर आरोपी पकडावेत अशा प्रकारची जिल्हाधिकारी जे नियोजन सार नियोजन विभागाने जे दोन वर्षाच्या प्रशासकीय मान्यता मागितल्या त्यासाठी कलेक्टर भेटले होते मी उद्या परत आजी दादांना भेटणारे दोन वर्षाच्या नाही पाच वर्षाच्या प्रशासकीय मान्यता तपासल्या पाहिजेत कारण सर्वाधिक जास्त गोंधळ दोन हजार एकोणीस ते मी तर त्र्याहत्तर कोटीचं बोगस बिल काढले पण त्याची यादी घेऊनच आलो आजी दादांना दाखवायला परंतु दोन हजार एकोणीस पासून सर्वाधिक जास्त पर्यंत घालण्यात आलेला आहे बोगस बिलांचा नियोजन विभागाने जी चौकशी लावली ती फक्त दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस आत्ताची लावली मी उद्या दादांना विनंती आहे की ही चौकशी दो, दोन हजार एकोणीस पासून लावावी कारण सर्वाधिक जास्त गोंधळ हो हा दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये केलाय आणि जुलैमध्ये परत आमचं महायुतीचं सरकार आलं एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजींच मग ते गोंधळ बंद झाला पण तो गोंधळ तिथपर्यंत होता पंचवीस सहा दोन हजार पर्यंत अखेरची बोगस बिलं काढण्यात आलेली आहेत वाई जो तो वाई आता न्यायालयीन कोठडीचे मला वाटतं आज परत पोलिसांनी त्याला पी सी आर मागितलेला आहे वेगळ्या प्रकरणात न्यायालयीन नाही आता ते परत पोलीस कस्टडी मध्ये आलं असेल असं मला वाटतं आणि त्याचे व्हाईस सॅम्पल घ्या काय घ्यायचं ते घ्या आणि त्याच्यावरती लवकरात लवकर हे तुम्हाला सांगतो यांच्यावरती ऍक्शन झाली पाहिजे चार्जशीट दाखल झालं पाहिजे आणि हे लोक फाशीला गेले पाहिजे